आधी तूर, मोसंबी, मिरची आणि आता हळद. उत्पादनात 20 ते 25% वाढ झाल्यामुळे आता हळदीचे दरही घसरले. सांगलीच्या बाजारपेठेत गेल्या वेळेपेक्षा 2000 रुपये कमी दर मिळत असल्यानं हळद उत्पादकांची काहीशी निराशा झाली. यंदा हळदीचा दर 7 ते 7.5 हजारांवरती स्थिरावेल असं व्यापारी सांगतायत.
यंदा हळदीच्या दरात 2000ची घसरण झाली आहे. चांगल्या पावसामुळे आणि अनुकूल वातावरणामुळे हळदीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं. परिणामी आवक वाढून हळदीचे दर घसरल्याचं व्यापारी सांगतायत.
हळदीचा हंगाम हा जानेवारीच्या 15 तारखेला साधारण चालू होतो आणि जून एंडपर्यंत जास्तीत जास्त हळद खपली जाते. ह्या वर्षी उत्पादन चांगलं झाल्यामुळे, पाऊस पाणी चांगलं झाल्यामुळे उत्पादन आज यावर्षी जास्त झालेलं आहे. फेब्रुवारीमध्ये सुरुवातीला हंगाम ज्यावेळेला चालू झाला त्यावेळेला हळदीचे दर हे 9,000च्या आसपास होते आणि आता 7,000च्या आसपास आहे.
आणि सेलम जी हळद आहे ती उच्च प्रतीची हळद असती, त्याला सांगली बाजारपेठेतच देशभरातून मागणी प्रचंड असती. साधारणतः सेलम हळद ही 7,000 पासून वरती 10,000 पर्यंत आहे. सिलेक्टेड जो माल आहे तो 10,000 ते 12,000 विकतो. जनरली जो मीडियम माल आहे तो 7,000 ते 8,500 विकते. कडपा हळद जी आहे, कडपा हळद साधारणतः 5,500 पासून 6,500 पर्यंत आहे. आणि बाकीची जी संध्याकाळी जी जळगाव साईडचा माल येतो तो 6,000 ते 6,500 सिलेक्टेड माल विकतो. मीडियम माल असेल तर 5,500 ते 6,000 विकतो. नांदेड बसमत साईडचा जो माल येतो तो 5,500 ते 6,000 लेवलला विकतो.
मार्च अखेर 7,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल असणारा दर आता 5,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल झाला आहे. सांगली बाजारपेठेत गेली 2 वर्ष 7 ते 8 लाख क्विंटल हळदीची आवक होऊनही दर कायम होते. मात्र यावर्षी दर घसरले आणि त्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नफ्यातही घसरण झाली आहे.
गेल्या वेळी मला प्रति एकर 25 क्विंटल हळद झाली आणि त्यावेळेला 10,000 रुपये प्रमाणे मला 2.5 लाख रुपये मिळाले. परंतु यंदा तेवढंच उत्पन्न म्हणजे 25 क्विंटल मिळाले, परंतु दर हा 8,000 रुपये मिळाला, त्यामुळे 50,000 रुपये दरामागं कमी मिळाले.
देशात सरासरी 62 ते 63 लाख पोती हळदीचं उत्पन्न होतं. यावर्षी ते वाढून 80 ते 85 लाखांवर गेलंय. वाढीव उत्पादनामुळे हळदीचा दर यंदा 7 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान राहील असा तज्ज्ञांचा अंदाज आहे.
आता मराठवाड्यामध्ये देखील साधारण 14-15 लाख 13 लाख पोती असं पीक व्हायला लागलेलं आहे. पुन्हा शिर्डीपासून अमरावतीपर्यंत म्हणजे खानदेशाला, विदर्भाला आणि हा भाग जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये देखील बरेच शेतकरी आता हळद लावायला लागलेले आहेत. त्यामुळे त्या एरियात साधारण 3-4 लाख पोती, मराठवाड्यात 13-14 लाख पोती आणि सांगलीला 13-14 लाख पोती असं साधारण महाराष्ट्राचं एकूण उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनात्मक दृष्ट्या 17-18 लाखाच्या जागी 12 लाख पोती वाढलेला आहे. आमच्या पिकाला यंदा 25-30% वाढ झालेली आहे, शिवाय दरही कमी झालेले आहेत, त्यामुळे निर्यात ही खूप चांगली झालेली आहे. यंदाच्या वर्षी तो तेजीचा मेळ बसत नसल्यामुळे फारशी मोठी तेजी येण्याची शक्यता नाही. हळदीचा दर 6,000 ते 10,000च्या मध्येच खेळत राहील.
नगदी पीक म्हणून हळदीचं उत्पादन घेतलं जातं. मात्र यावर्षी घसरलेल्या दरात वाढ होण्याचे कुठलेच संकेत दिसत नाहीत. अतिरिक्त उत्पादनामुळे तूर, मिरची आणि मोसंबीसारखी स्थिती हळद उत्पादक शेतकऱ्यांची होताना दिसतीये. सांगलीहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.